नमस्कार, अतिशय मनापासून स्वागत आहे तुमचं युवे मराठीमध्ये. आजचा विषय अगदी सगळ्यांच्या जवळचा, सगळ्याच्या मनातला, nifty आणि बँक निफ्टीसाठी काहीतरी बेस्ट ट्रिक पाहिजे किंवा इंडिकेटर पाहिजे. आता हे मी का सांगतोय, कशासाठी सांगतोय, कारण की तुमचा भरभरून प्रतिसाद मिळतोय, परंतु अडचण काय येते की सर आमच्या निफ्टीमध्ये लॉस होतोय, बँक निफ्टीत लॉस होतोय किंवा गॅप अप आणि गॅप डाऊन ओपन होतोय, तर आम्ही काय करायला पाहिजे? तर त्याचीच माहिती मी सगळी या व्हिडिओत देणार आहे. व्हिडिओ थोडा लंबा होणार आहे, परंतु एक गोष्ट करून फिक्स करून घ्या, हेडफोन कानात टाका किंवा अशा ठिकाणी जाऊन बसा जिथे तुम्हाला दुसरं कोणी डिस्टर्ब करणार नाही, कारण की ही ट्रिक महत्त्वाची आहे. याच्यामुळे लाईव्ह मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये की जे इंडिकेटर मी वापरतोय किंवा जे इंडिकेटर सांगतोय त्याचा रिझल्ट काय आहे, आणि रिझल्ट तर आहे, शिवाय यात तुमचा स्टॉप लॉस पण अगदी जवळचा आहे, जेणेकरून नुकसान जास्त होणार नाही आणि लाईव्ह मार्केटमध्ये पण ही अतिशय उपयोगी पडते. जर तुम्हाला झिरोधाचं डीमॅट अकाउंट माझ्या लिंकवरनं काढायचं आहे तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, सोबतच शेअर मार्केटचे काही महत्त्वाची पण पुस्तक आहे. मित्रांनो, या लिंकवरनं जर तुम्ही डीमॅट अकाउंट काढलं तर तुम्हाला माझ्याकडनं पाच ई बुक्स मोफत मिळणार आहे. लिस्ट ऑफ कंपनी, मार्जिनचं बुक, लिस्ट ऑफ कंपनीमध्ये जवळपास अठराशे कंपन्यांची लिस्ट आहे, सेक्टर वाईज आहे. त्यानंतर फार्मा, सिमेंट सेक्टर आणि एफ एम सी जी सेक्टरचे फंडामेंटल ॲनालिसिस पण मी करून दिलेले आहेत ते पुस्तकं, सोबत ऑप्शन चेन ॲनालिसिस हा कोर्स तुम्हाला मोफत मिळणार आहे. व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. या चॅनलच्या माध्यमातून मी फ्रीमधल्या बऱ्याच साऱ्या गोष्टी ज्या की पेड केल्या जातात इतर ठिकाणी त्या मोफतमध्ये तुमच्याजवळ पोहोचवणार आहे. आजकाल काय व्हायलं की बरेचसे लोक निफ्टीचं प्रेडिक्शन द्यायले दर रविवारी, दर शनिवार रविवार, आणि पुढच्या आठवड्यात बघतो तर तसं होतं किंवा तसं होत पण नाही. परंतु तसं होऊ द्या किंवा ना होऊ द्या, आपल्याला त्याच्यावर कशी मात करता येईल हे मी तुम्हाला सांगणार आहे. हा माझा मोबाईल नंबर आहे, व्हॉट्सअप करा किंवा माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्यानंतर आमच्याकडे डीमॅट अकाउंट उघडा. इंस्टाग्रामवर प्लीज मला फॉलो करा शेअर मार्केट सेवनवर, आणि यू यूट्यूबवर सर्च करताना यू way marathi करा, जेणेकरून तुम्ही डायरेक्टली माझ्या लिंकवर याल आणि तिथे तुम्हाला वन सेवन्टी प्लस शेअर मार्केटचे व्हिडिओ मिळणार आहेत. तर चला सुरुवात करूया. सुरुवात पहिल्यांदा डिस्क्लेमरने सबस्क्राईब करून या ठिकाणी बेल आयकन दाबून घ्या, डिस्क्लेमर वाचून घ्या. चला आता आपण जाऊया डायरेक्टली ग्राफवर.
नमस्कार, तर या ठिकाणी आपण ग्राफवर आलेलो आहे. तुम्ही तर विंडो बघतच असाल, छोट छोटा थोडा दिसतोय ग्राफ, पण मी याला थोडंसं मोठं मॅग्निफाय करून घेतो, झूम इन करून घेतो. बरं, तुम्हाला काय दिसतंय या ठिकाणी? इथे दिसतंय की हा डाबरचा शेअर आहे आणि हे त्याचे कुठले तरी एक सिमटम्स आहे, कॅन्डल्स आहे आणि त्याचे वेव्ज आहे. परंतु आपल्याला यांच्याशी सध्या काही घेणं देणं नाहीये. आपल्याला जे बघायचंय ते बघायचंय सर्व निफ्टीमध्ये. तर मी याला nifty करतोय, nifty फिफ्टी. nifty फिफ्टीचा इंडायसेस माझ्यासमोर आलाय. या ठिकाणी मी nifty फिफ्टीवर क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर माझ्यासमोर nifty फिफ्टीचा चार्ट उघडलाय. आता बऱ्याचशा लोकांना, बरेचसे लोक असे व्हिडिओ बघतात की जे दर रविवारी निफ्टीची वीकली रेंज देतात. तर जे जे लोक असं वीकली रेंज देत आहे आणि जे जे लोक बघताय त्यांच्यासाठी पण मला थोडासा प्रश्न आहे. म्हणजे हा ऑब्विसली कुणालाही पडू शकतो, जे बघताय व्हिडिओ किंवा जे करताय त्यांना पण. एक छोटीशी गोष्ट बघा, तुम्ही प्रेडिक्शन काही दिलेलं असू द्या, या ठिकाणी बघा हा झालेला आहे गॅप अप ओपन. ओके, दुसरा दिवस बघूया. या ठिकाणी बघा हा झालेला आहे गॅप डाऊन ओपन, हा पुन्हा गॅप अप ओपन, हा गॅप डाऊन ओपन. आतापर्यंत काय लक्षात आलं, एक दिवस वरती गेला, एक दिवस खाली गेला, एक दिवस गॅप अप, एक दिवस गॅप डाऊन, एक दिवस गॅप अप, दुसऱ्या दिवशी पण गॅप अप. या ठिकाणी चला मी याला थोडंसं मिनिमाइज करतो, याला झूम आउट करतो आणि थोडंसं छोटं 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 करून घेतोय. आता मी या ठिकाणी तुम्हाला एक कटू सत्य दाखवणार आहे. बरेच जण त्याला मान्य करतील नाही करतील, हा ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे, परंतु हा व्हिडिओ जर मी दाखवतोय हा मी माझ्या ऑब्झर्वेशन नुसार सांगतोय आणि हे गरजेचं आहे की तुम्ही ॲट your point पण याला क्रॉस चेक करा. क्रॉस चेक काय करायचंय बघा, आता गॅप अप आणि गॅप डाऊन झालेला आहे ना, बरेचसे लोक आपल्याला माहिती देतात किंवा रेंज देतात. या ठिकाणी बघा, या ठिकाणी गॅप अप झालेला आहे, या ठिकाणी गॅप अप झालेला आहे. मी एक सर्कल काढतोय ज्या ठिकाणी गॅप अप आणि गॅप डाऊन आहे. या ठिकाणी पण गॅप अप आणि गॅप डाऊन कंटिन्युअसली बघा. तुम्हाला काय दिसतंय की मागच्या महिन्यात किंवा मागच्या महिन्यापासून अगोदर कुठपासून तरी गॅप अप आणि गॅप डाऊन चालू आहे. अशा वेळेस तुम्ही जर ट्रेड कॅरी करत असाल, इंट्राडे मध्ये nifty किंवा बँक nifty करत नसाल, ट्रेड कॅरी करताय म्हणजे काय, nifty आणि bank nifty इंट्राडे मध्ये नेताय, आणि जर नेत नसाल तरी अडचण आहे. तर मग यावरनं काय समजायचं, नेमकं काय करायचं मित्रांनो, इथेच बघा, आणखी मी तर पूर्ण या ठिकाणी पूर्णपणे यांना गॅप अप आणि गॅप डाऊन दाखवलेला पण नाहीये. हं? या ठिकाणी पण बघा, बघू शकता, या ठिकाणी पण बघा, पुन्हा ड्रॉचं टूल घेतोय मी, इलिप्स ड्रॉ करतोय.
इथे पण तीच कंडिशन. आणि nifty एवढे तर माहिती आहे आपल्याला की nifty खाली जाणार आहे, म्हणून जर आपण ट्रेड घेऊन ठेवला तर आपण पूर्ण लॉसमध्येच असलो असतो, कारण की GAPUP GAPDOWN आणि शिवाय टाइम व्हॅल्यू डिकेमुळे तुमचा घेतलेला कॉल कॉल जर बाय केला असता तर खूपच अडचण झाली असती. मित्रांनो, इथून बघा पूर्णची पूर्ण सिरीज तुम्हाला gap up gap down gap up gap down मिळत आहे. अशा वेळेस तुम्ही जर वीकली निफ्टीचा जरी कॉल काढत असाल, वीकली निफ्टीचा जरी प्रेडिक्शन काढत असाल तर ते बरोबर येणार नाही. मग याच्यावर उपाय काय? त्याच्यावर मी दोन उपाय दिले होते. एक उपाय त्यातला असा होता की एक वेबसाईटचं नाव दिलं होतं मी, वेबसाईटचा रिव्ह्यू दिला होता. वेबसाईटचं नाव आहे my stop loss dot com, M Y S T O P L O S S dot com, my stop loss dot com he website अतिशय कमी किमतीत तुम्हाला निफ्टीचे उद्याचे प्रेडिक्शन देते एक दिवस अगोदर. ओके, तर त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, तिथे चेक करू शकता, क्रॉस व्हेरीफाय करू शकता. कुठलीही गोष्ट करण्यापूर्वी क्रॉस व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. आता येऊया आपल्या या सेगमेंटकडे. तर याच्यावर उपाय काय? तर याच्यावर एकदम बेस्ट उपाय मी या ठिकाणी देणार आहे. जसं की आपण बघितलं भरपूर ठिकाणी गॅप अप आणि गॅप डाऊन होता. मी ड्रॉइंग क्लिअर केलेलं आहे, जे सर्कल होते ज्या ठिकाणी काढलेली गॅप अप आणि गॅप डाऊनसाठी त्यांना क्लिअर केलेलं आहे. एक मेथड मी तुम्हाला सांगितलेली आहे जे की वेबसाईटचं नाव आहे, आणि दुसरी मेथड आता मी nifty इंट्राडेसाठी सांगतोय. ही nifty इंट्राडेची मेथड नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल अशी अपेक्षा करतो. ही मेथड अप्लाय करण्यापूर्वी हिच्यावर पेपर ट्रेडिंग करून बघावी. पेपर ट्रेडिंग करायचं म्हणजे काय करायचं, तुम्ही या ठिकाणी जे ट्रेड घेणार आहात ते सर्वप्रथम पेपरवर लिहायचे, स्टॉप लॉस टार्गेट पण पेपरवर लिहायचा आणि किती वेळेस आपल्याला यातून फायदा झाला हे काढून घ्यायचं. ओके, तुम्ही nifty इंट्राडेमध्ये करता, अतिशय उत्तम गोष्ट आहे. आता यासाठी सगळ्यात पहिले आपला सेटअप काय पाहिजे, तर यासाठी पहिला सेटअप आहे पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम. टाइम फ्रेम पंधरा मिनिटाची करून घ्यायची. ओके, हा एवढा मोठा ग्राफ बघण्याची गरज नाहीये, ग्राफ आजचाच बघायचा, गॅप अप असू द्या किंवा गॅप डाऊन असू द्या. त्यानंतर काय करायचंय, त्यानंतर जायचंय आपल्या इंडिकेटरमध्ये, स्टडीजमध्ये जायचंय, जिथे तुम्हाला इंडिकेटर दिसणार आहेत. आणि इंडिकेटरला मोबाईलवर एफ एक्स दिसतं, एफ दिसतं फंक्शन, आणि त्याच्या खालच्या साईडला सफिक्स एक्स दिसतं. ओके, या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे D A R. D A R type केल्यानंतर खाली येतं डारवास बॉक्स. ओके, आता हा डारवास बॉक्स काय आहे, हा डारवास बॉक्स हे एक इंडिकेटर आहे.
ते इंडिकेटर ज्यांनी शोधलेलं आहे त्याचं नाव आहे डार्वस आणि हा एक डान्सर होता, न्यूयॉर्क सिटीतला डान्सर होता. आणि हे जे इंडिकेटर आहे हे इंडिकेटर वापरल्या जाते लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी. ओके, हे इंडिकेटर शॉर्ट टर्मसाठी वापरल्या जात नाही, हे इंट्राडेसाठी वापरल्या जात नाही. हा जो डार्वस होता त्याने जवळपास दीड वर्षात एक दहा कोटी रुपये कमवले with the help of his theory. म्हणजे त्यांनी स्वतःच्या काहीतरी थेरी लावल्या, त्याच्यानुसार त्यांनी एक इंडिकेटर तयार केलं ज्याचं नाव आहे डार्वस बॉक्स. ओके, तर मी ते इंडिकेटर लावतो. इंडिकेटर लावताना यावर क्लिक करा. हे बघा, इंडिकेटर इथे डिस्प्ले झालेले आहे. इथे कुठेच तुम्हाला छेडछाड करायची नाहीये. डार्वस या ठिकाणी कलर दिसतो, डार्वसचा कुठला कलर आहे? ब्ल्यू कलर आहे. तुम्हाला पाहिजे तर चेंज करू शकता, परंतु आपण त्याला ब्ल्यूच ठेवणार आहोत. दुसरी गोष्ट, या ठिकाणी स्टॉप लॉस लेवल जी आहे त्याच्या समोर टिक करायचंय तुम्हाला. आता टिक केल्यानंतर तुम्हाला फरक काय दिसतो? या ठिकाणी डार्वस बॉक्स दिसतोय तुम्हाला, या ठिकाणी पण दिसतोय, बरोबर. टिक केल्यानंतर काय दिसतंय तुम्हाला की स्टॉप लॉस या ठिकाणी बघा एक डॉटेड लाईन आलेली आहे आडवी, इथे पण डॉटेड लाईन आली आहे आणि याला डन करा. मोबाईलवर असेल तर एफ एक्स दिसतंय या ठिकाणी, बरोबर. आता आपण वळणार आहोत मेन गोष्टीकडे. गॅप अप असू द्या, गॅप डाऊन असू द्या, टाइम कितीचा आहे? पंधरा मिनिटाची आपली टाइम फ्रेम ठेवलेली आहे. आता बाय पॉइंट कुठले आणि सेल पॉइंट कुठे कुठले हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी मी काही बाय ॲरोज आणि वर्ड्स लिहिलेले आहे. या ठिकाणी काय दाखवतोय, हा जो बॉक्स आहे याच्या बाहेर जी पण कॅन्डल जाईल आणि ज्या पण दिशेला कॅन्डल जाईल त्या दिशेला आपण ट्रेड घ्यायचा आहे. ओके, या ठिकाणी वरच्या साईडला मी ॲरो दाखवलाय म्हणजे काय, मार्केट वरती जाते. ओके, आणि इथे काय बाय करायचंय तुम्हाला, विकत घ्यायची आहे nifty. खालच्या ठिकाणी जर जात आहे nifty, जर सेल करायची असेल किंवा डाऊन ट्रेंड होत असेल किंवा nifty तुम्ही सेल करत असाल, शॉर्ट करत असाल किंवा nifty कुठल्या ट्रेंडला हे माहिती करून घ्यायचं असेल किंवा पुट घ्यायचा असेल तर ओके, बाय करताय म्हणजे काय करताय तुम्ही, निफ्टीला निफ्टीचा कॉल घेताय आणि सेल होतोय म्हणजे nifty खाली पडते म्हणजे काय, निफ्टीचा पुट घेताय तुम्ही, बरोबर ना? या दोन गोष्टी बरोबर आहेत ना? तर मग कुठे ब्रेकआउट मिळतोय आपल्याला त्याचा विचार करायचा आहे. हा जो पहिला बॉक्स आहे, पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला दिवसभरात कुठेही ब्रेकआउट मिळालेला आहे का? मिळालेला नाहीये. त्यामुळे आपल्याला हा दिवसात काहीच करता येणार नाही. मित्रांनो, गरजेचं नाही की रोजच ट्रेडिंग करा म्हणून. लॉस होऊस तर शांत बसलेलं कधीही बरं ना. आणि ज्या जोपर्यंत तुम्हाला इंडिकेटर मिळत नाही, इंडिकेशन मिळत नाही, कुणाच्या भरोश्यावर कुणाच्या बेसवर तुम्ही ट्रेडिंग करणार, बरोबर ना? मग त्यासाठी गरजेचं आहे की तो दिवस ट्रेड न केलेला बरा, तुमचा लॉस पण वाचेल आणि तुम्हाला एक ट्रेड न करणं हा सुद्धा एक ट्रेड करण्याचाच प्रकार आहे, जेणेकरून तुमचे पैसे वाचतील.
आता या दिवशी तर मला ट्रेड मिळाला नाही, परंतु या दिवशी मिळाला. ओके मित्रांनो, हा जो डार्वस बॉक्स आहे हा रोजच तयार होईल याची काही एक अपेक्षा धरू नका. हा तेव्हाच तयार होईल जेव्हा कुठेतरी चांगला ब्रेकआउट असेल. ओके, त्यावेळेस तुम्हाला ट्रेडिंग करायची आहे. या ठिकाणी काय दिसतंय या बॉक्समध्ये? या बॉक्समध्ये असं दिसतंय की ही जी कॅन्डल आहे ही कॅन्डल खालच्या साईडला ब्रेक झालेली आहे. खालच्या साईडला ब्रेक झालेली आहे याचा अर्थ काय की हा बॉक्स सोडून खालच्या दिशेला आलेली आहे. मग मी याच्यात पुट बाय करणार. पुट बाय का करणार? कारण की जेव्हा पण बॉक्स सोडून ज्या दिशेला कॅन्डल जाते, इथे खालच्या दिशेला गेलेले, त्या दिशेचा आपल्याला ऑप्शन ट्रेडिंग मध्ये पुट घ्यायचा आहे. किंवा फ्युचर जर घेत असला असता तुम्ही या ठिकाणी फ्युचर सेल करता आला असता तुम्हाला, किंवा ऑप्शन करता कॉल कॉल पण तुम्ही या ठिकाणी शॉर्ट करू शकला असता. ओके, ऑप्शन ट्रेडिंग कशी शिकायची यासाठी माझ्या अगदी बेसिक पासून त्यात गामा आहे, अल्फा आहे, बीटा आहे, शिवाय ट्रेडिंग ऑप्शन ट्रेडिंग कशा प्रकारे जुगार असू शकतो आणि कशा प्रकारे आपण स्किलफुली त्याला प्ले करू शकतो याची पूर्ण सिरीजच मी दिलेली आहे. तर ती सिरीज तुम्हाला माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे. चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. शिवाय या थेरीमुळे तुमचा जर फायदा होत असेल तर माझे ऑनलाईन कोर्सेस पण अवेलेबल आहे. तुम्ही मला व्हॉट्सअप करा कोर्सेस म्हणून, तर ते कोर्सेस कशा प्रकारे विकत घ्यायचे, अतिशय अडीच हजारापासून ते कोर्सेस अवेलेबल आहे. अडीच हजार मॅक्झिमम किंमत साडेतीन हजार रुपये. अगदी नवीन माणसा माणसाला पण ते इझिली यूज करता येईल असे ते कोर्सेस आहेत. तर ते मी तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवून देईन. तर या ठिकाणी ब्रेक झालं हे बरोबर. ब्रेक झाल्यानंतर जवळपास बघा कितीला ब्रेक झाली, ब्रेक झाली ही नऊ हजार तीनशे तीन ला. ओके, आणि हिने लोवेस्ट किती गाठला, शेवटची पंधरा मिनिटाची कॅन्डल मी घेत नाहीये, हा शेवटची पंधरा मिनिटाची घेत नाहीये, चौदा दोन वाजता दोन वाजता ब्रेकआउट दिला. दोन नंतर तुम्ही समजून घ्या की ह्या हिरव्या कॅन्डलला तुम्ही एंट्री केली. आता मी जर झूम इन केलं तर काय होणार आहे, हे ब्रेकआउट होणार आहे. तर मी काय करतो, याला हा सेल पॉइंटला आणि या ड्रॉइंगला मिटवून टाकतो, झूम करतोय. ओके, झूम केल्यानंतर माझ्या समोर अतिशय मोठी ही डायग्राम दिसतेय, मोठा हा चार्ट दिसतोय. या ठिकाणी बघू शकता तुम्ही आडव्या लाईनीला बघा, आडव्या लाईनीला कधी ब्रेकआउट केलं याने नऊ हजार तीनशे सहा ला, आणि वेळ काय होता दोन. ओके, दोन ते सव्वा दोनची ही कॅन्डल आहे. त्याच्यानंतरची ही कॅन्डल आहे. एंट्री कधी घ्यायची आहे आपल्याला, एंट्री घ्यायची या कॅन्डलचा जो लो असेल, जी ब्रेकआउट कॅन्डल आहे, ब्रेकआउट कॅन्डल हा जो लो आहे याला तुमची एंट्री पाहिजे. ओके, बरं स्टॉप लॉस काय पाहिजे तुमचा, स्टॉप लॉस पाहिजे याची पुढची, याचा जो हाय किंवा याचा जो ओपन असेल त्या ठिकाणी तुमची त्या ठिकाणी तुमचा स्टॉप लॉस पाहिजे. मित्रांनो, आता स्टॉप लॉस पण बघून घेऊया किती पॉइंट्स आहे. एक तीनशे तीनशे चार ते तीनशे सव्वीस जवळपास बावीस पॉईंटचा तुमचा स्टॉप लॉस आहे. ओके, आणि टार्गेट किती मिळतंय तुम्हाला चेक करून घ्या. टार्गेट मिळतंय तुम्हाला एक दोन तीन चार. आता हा शेवटपर्यंत मी पकडतोय. ओके, गरजेचं नाही तुम्ही शेवटपर्यंत पकडा. तुम्ही जर बावीस पॉईंटचा स्टॉप लॉस घेत असाल तर त्याच्या जवळपास दुप्पट तरी तुम्ही टार्गेट ठेवा. ओके, आता तुम्ही म्हणाल सर ही बँक nifty आहे, बँक nifty जास्तीत जास्त लोक पंधरा पॉईंट वीस पॉईंट असं बघत असतात, तुम्ही एकदमच चौवेचाळीस पॉईंट का सांगताय? कारण की स्टॉप लॉस तुमचा मोठा आहे. हा जर तुम्हाला आणखी मिनिमाइज करायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, ही कॅन्डल जाऊ द्या, दुसरी कॅन्डल सोडून तिसऱ्या कॅन्डलची वाट बघा आणि तिसऱ्या कॅन्डलला शॉर्ट करा आणि जी दुसरी कॅन्डल आहे तिचा स्टॉप लॉस ठेवू शकता अप्पर. ओके, मग ह्या दोन्ही कंडिशनही तुम्हाला मॅच होता. या ठिकाणावरनं जर तुम्ही सेल केला असता तर नऊ हजार दोनशे ब्याण्णव पासनं नऊ हजार दोनशे पंचवीस म्हणजे वीस पकडा, जवळपास सत्तर पॉईंट तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. सव्वा दोन वाजल्यापासनं ते सव्वा तीन या एका तासात जवळपास तुम्हाला सत्तर पॉईंट मिळत आहे. म्हणजे सत्तर गुणिले पंच्याहत्तर जवळपास तुम्हाला साडेपाच हजार रुपये या एका ट्रेडमध्ये मिळाले असते, एका दिवसात मिळाले असते. लॉस कितीचा झाला असता? लॉस झाला असता दोन हजाराचा. फायदा कितीचा झाला असता? फायदा आहे अडीच हजाराचा. ओके, हा हा झाला एक डायव्हर्स बॉक्स. ओके, आता आपण दुसऱ्या डायव्हर्स बॉक्सकडे वळूया. दुसरं कशासाठी, कारण की मी हे तुम्हाला क्रॉस व्हेरीफाय करतोय. तुम्ही पण जेव्हा चेक कराल ही स्ट्रॅटर्जी त्यावेळेस तुम्ही पण जेव्हा चेक कराल स्ट्रॅटर्जी त्यावेळेस ही क्रॉस व्हेरीफाय करून घ्या, पेपर ट्रेड करून घ्या. दुसरी गोष्ट, आता दुसऱ्या डायव्हर्स बॉक्समध्ये आलेलो आहे. या ठिकाणी आपल्याला काय दिसतंय, या ठिकाणी जी कॅन्डल आहे ही झालेली ब्रेकआउट खालच्या साईडला. ओके, परंतु याच्या लगतची दुसऱ्या कॅन्डलनी या ठिकाणी तिचा हाय तोडलेला, लो तोडलेला नाहीये. तुम्हाला या ठिकाणी समजतंय, जर या कॅन्डलनी या कॅन्डलनी जर हिचा लो तोडला असता तर तो त्या कंडिशनला आपला बाय सेल पॉइंट झाला असता, परंतु सेल पॉइंट झालेला नाहीये. ही कॅन्डल ग्रीन कलरची कॅन्डल आलेली आहे. जर तुम्ही स्टॉप लॉस हा लावला असता आणि ब्लाइंडली खेळला असता या ठिकाणी, अरे नाही खाली पडणार आहे, तर त्यावेळेस तुमचा नक्कीच लॉस झाला असता. चला तिसऱ्या डायव्हर्स बॉक्सकडे जाऊया. तिसऱ्या डायव्हर्स बॉक्समध्ये काय दिसतंय तुम्हाला, या ठिकाणी दिसतंय की इथून तुम्हाला एंट्री घ्यायची आहे. स्टॉप लॉस तुमचा काय आहे, ही जी ब्लॅक लाईन आहे, ब्लॅक डॉटेड लाईन, हा तुमचा स्टॉप लॉस आहे. जवळपास जवळपास आलेला आहे हा स्टॉप लॉस, परंतु स्टॉप लॉस हिट झालेला नाहीये. तुम्ही जर या ठिकाणी एंट्री केली असती कुठेही हिच्या हाय साईडला, ओके, हाय साईडला एंट्री केली असती तर एंट्री झाली असती तुमची नऊ हजार आठशे चौसष्ट आणि टार्गेट झालं असतं तुमचं नऊ हजार आठशे नव्वद. जवळपास चौसष्ट आठशे चौसष्ट आणि नव्वद पाच सत्तर पंचवीस पॉईंटचं तुम्हाला या ठिकाणी टार्गेट मिळालेलं असतं. आता टार्गेट कसं डिसाईड करायचं? तुमचा जो स्टॉप लॉस आहे, इथे तुम्ही एंट्री घेतली आहे, दुसऱ्या डायव्हर्स बॉक्सचा स्टॉप लॉस या ठिकाणी दाखवतोय, बरोबर. ही डॉटेड लाईन स्टॉप लॉसची लाईन आहे. ज्यावेळेस तुम्हाला स्टॉप लॉस हा समजत नाहीये त्यावेळेस डॉटेड लाईन ही स्टॉप लॉस वापरा. ज्यावेळेस समजतोय, ओके समजतोय त्यावेळेस थोडंसं खाली डॉटेड लाईनच्या तुम्ही स्टॉप लॉस ठेवू शकता. हा झाला दुसरा डायव्हर्स बॉक्स. तिसरा डायव्हर्स बॉक्स या ठिकाणी बघा, या तिसऱ्या डायव्हर्स बॉक्समध्ये या ठिकाणी ब्रेकआउट मिळालेलं आहे, म्हणजे तुमचा बाय पॉईंट इथेच असला पाहिजे. तुमचा स्टॉप लॉस जो येईल त्या अगोदरची कॅन्डलचा लो येईल. ओके, अगोदरच्या कॅन्डलचा लो तुमचा स्टॉप लॉस, हा तुमचा बाय पॉईंट आणि या ठिकाणी तुमचं टार्गेट असेल. ओके, आता स्टॉप लॉस कितीचा लावलाय त्यानुसार तुम्ही target one is to two या रेशोमध्ये लावू शकता. हे तिसरं उदाहरण झालं. चौथं उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी देतोय. चौथं उदाहरण या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. हा पॉइंट, या पॉइंट नंतर या ठिकाणी ब्रेकआउट झालं, डेट बदललेली आहे, ब्रेकआउट झालं, वरच्या साईडला ब्रेकआउट झालं. या ठिकाणी तुम्ही वरच्या साईडलाच ब्रेकआउट झाल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी लगेच बाय पॉइंट होता. तुमचा स्टॉप लॉस तुम्हाला जसं म्हटलं की या कॅन्डलचा लो ठेवा. ओके, या कॅन्डलचा लो कशासाठी, कारण की हा दिवस बदललेला आहे, डे चेंज झालेला आहे. इथे तारीख दिसते ना, एकोणतीस चारची ही तारीख होती आणि हा त्या आधीचा ट्रेड होता. ओके, तर मग ही त्या आधीचा लो, त्याच्या आधीच्या कॅन्डलचा लो. ओके, जर तुम्ही इथे बाय करत असाल तर या कॅन्डलचा लो तुम्हाला ऍज अ स्टॉप लॉस ठेवा लागणार आणि या कॅन्डलचा लो जर तुम्ही स्टॉप लॉस ठेवत असाल तर बघून घ्या नऊ हजार चारशे एक. ओके, या ठिकाणी बाय केलं चारशे त्रेपन्न म्हणजे पन्नास पॉईंटचा स्टॉप लॉस, जवळपास साता पाचा पस्तीस, चार हजार रुपये तुमचा लॉस होऊ शकतो या ठिकाणी. परंतु प्रॉफिट पण बघून घ्या, प्रॉफिट किती होतोय, चारशे पंचावन्न आहे, चारशे पंचावन्न आणि या ठिकाणी पाचशे बेचाळीस. ओके, जवळपास मी पाचशे पंचावन्न कन्सिडर करतो, शंभर पॉईंट, साडेसात हजाराचा प्रॉफिट या ठिकाणी. मित्रांनो, निफ्टीत शंभर पॉईंट म्हणजे खूप जास्त आहे ना, बरोबर ना. मग हे जर चेक करताय, हे जर क्रॉस व्हेरीफाय करता किंवा याच्यात तुम्हाला मदत मिळते या इंडिकेटरनी, तर फायदा तर नक्कीच तुमचा होणार. मित्रांनो, ही ती ट्रिक आहे. ट्रिक यूज करताना कॉन्शन काय घ्यायची, म्हणजे तुम्हाला सावधानी काय घ्यायची आहे की तुम्हाला चेक करायचे की डायव्हर्स बॉक्स कुठल्या साईडला ब्रेक होतोय, बरोबर. ब्रेक झाल्यानंतर तुमचा स्टॉप लॉस हा टाईट स्टॉप लॉस लावा, जवळचा स्टॉप लॉस लावा किंवा त्याच्यानंतरची एक कॅन्डल होऊ द्या, जशी या ठिकाणी झाली. आता ही कॅन्डल जशी झाली ती सर्वात पहिल्यांदा मी एक्सप्लेन करताना डायव्हर्स बॉक्स, पण ही कॅन्डल अशीच झाली होती, तर ही एक कॅन्डल होऊन द्या. त्यानंतर हिच्या लोला तुम्ही एंट्री घ्या आणि त्यानंतर जेवढा तुम्ही स्टॉप लॉस ठेवलेला आहे त्याच्या दुप्पट तुमचा टार्गेट करून ठेवा. किंवा तुम्ही कंटिन्युअसली स्क्रीन बघत असाल तर त्यावेळेस त्या स्क्रीनवर तुम्ही कंटिन्युअस असाल तर मग एक ट्रेलिंग स्टॉप लॉस करत जा, स्टॉप लॉस वरती वरती चालवत जा. अशा प्रकारे तुम्ही यामध्ये फायदा काढू शकता.